परळीमध्ये जुनी प्रकरणं उकरून काढली जात असताना काही नवीन प्रकरणंही समोर येत आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील गुन्हेगारी आणि पोलीस प्रशासनाचा हलगर्जीपणा समोर आला. त्यानंतर अनेक प्रकरणंही उकरली गेली. पोलीसही गुन्हेगारांवर वचक राहावा यासाठी ॲक्शन मोडवर आलेत. पण असं असतानाही परळीमध्ये पुन्हा एक घटना समोर आली आहे. परळी तालुक्यातील शिरसाळा येथे दोन गटात झालेल्या हाणामारीतून एक बुलेट गाडी पेटवून देण्यात आली. भर रस्त्यात हा प्रकार घडल्याचं दिसून येत आहे. विशाल आरगडे आणि मधुकर घडवे यांनी सैफ सलीम कुरेशी या चिकन शॉप मालकाला पोहनेर येथे व्यवसाय करायचा असेल तर पैसे द्यावे लागतील अशी धमकी दिली. त्यानंतर दोन गट आपापसात भिडले आणि हाणामारी झाली. शिरसाळा येथे आठवडे बाजारातच दोन गटात तुफान हाणामारी झाल्यानंतर एका गटाने समोरच्याची बुलेट गाडी भर रस्त्यात पेटवून दिली. या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आठवडे बाजारात दुकान लावण्याच्या जागेवरून हा वाद झाल्याचं बोललं जात आहे. तर हा खंडणीचा प्रकार तर नाही ना, अशी देखील चर्चा आता रंगलेली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्यानंतर खंडणी, हत्या, मारहाण, अपहरण अशा अनेक गोष्टी बीडमध्ये समोर आल्या. पोलिसांनी त्या काळात योग्य ती कारवाई केली नाही. त्यानंतर बीडमध्ये कायदा सुव्यवस्था राहावी यासाठी मोठे फेरबदल करण्यात आले. पोलीसही ॲक्शन मोडवर आलेत. मात्र तरीही अशा घटना समोर येत आहेत. आता पोलीस या प्रकरणात काय कारवाई करतात, बीडमध्ये अशा घटनांना कसा आळा घालतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण परळीत पुन्हा एक हाणामारी आणि असा प्रकार समोर आल्यानंतर या घटनेची चर्चा रंगली आहे. एकूणच बीडमध्ये वारंवार घडणाऱ्या घटना, त्यातही परळीमध्ये समोर येणाऱ्या घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.